दवाखान्यात उपचारासाठी निघालेल्या विलास हावळ या पंच्याहत्तर वर्षीय वृद्धाचा अज्ञात वाहनाच्या धडकेत मृत्यू झाला. हा अपघात कोल्हापुरातील सर्किट हाऊस परिसरात घडला. तर सादळे मादळेमध्ये थर्टी फर्स्टची पार्टी आटपून घरी निघालेल्या गांधीनगरच्या रोहित निरंकारी या चौतीस वर्षीय तरुणाचा दुचाकी घसरून झालेल्या अपघातात मृत्यू झाला. शिवाय त्याचा मित्र निखिल चावला गंभीर जखमी झालाय. तिसरीकडे आज पहाटे साडेतीन वाजण्याच्या सुमारास कोपार्डे इथं अज्ञात वाहनाच्या धडकेत बाबू कात्रट या त्रेचाळीस वर्षीय गवंडी कामगाराचा मृत्यू झाला. त्यामुळे नवीन वर्षाचा पहिलाच दिवस घातवार ठरला.
एकतीस डिसेंबरची पार्टी करण्यासाठी गांधीनगरमधील रोहित हिरालाल निरंकारी हा चौतीस वर्षीय तरुण आपला मित्र निखिल चावलासोबत सादळे मादळे इथं गेला होता. आज सकाळी ते दोघे घरी परत येताना गिरोली घाटात दुचाकी घसरून त्यांचा अपघात झाला. या अपघातात डोक्याला गंभीर इजा झाल्यानं रोहित निरंकारीचा मृत्यू झाला, तर त्याचा मित्र निखिल चावला गंभीर जखमी आहे. दोघांनाही उपचारासाठी सीपीआरमध्ये दाखल करण्यात आलं, पण निरंकारीचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. त्याच्या पश्चात आई, वडील, पत्नी आणि आठ वर्षाचा मुलगा असं कुटुंब आहे. दुसरीकडे गगनबावडा तालुक्यातील बाबू नाऊ कात्रट हा त्रेचाळीस वर्षीय गवंडी कामगार बुधवारी कामानिमित्त कोल्हापुरात आला होता. रात्री काम आटोपून तो मित्रासोबत गगनबावड्याकडे जात होता. कोपार्डे इथं मित्राला सोडून तो पुढे गेला आणि मागून आलेल्या भरधाव वाहनानं त्याच्या दुचाकीला धडक दिली. या अपघातात बाबू कात्रटचा जागीच मृत्यू झाला. तर तिसरा अपघात आज दुपारी एक वाजण्याच्या सुमारास कोल्हापुरातील सर्किट हाऊसजवळ झाला. पंच्याहत्तर वर्षीय विलास महादेव हवळ हे मोहिते कॉलनीमधून सेवा रुग्णालयात उपचारासाठी चालत निघाले होते. शासकीय अंडी उबवणी केंद्राजवळ आल्यावर मागून भरधाव वेगानं आलेल्या वाहनानं त्यांना धडक दिली. या अपघातात हवळ यांचा मृत्यू झाला. आज सकाळी तावडे हॉटेलजवळ झालेल्या अपघातात तिघांचा मृत्यू झाला, तर दुपारपर्यंत तीन वेगवेगळ्या ठिकाणी अपघात झाले. त्यामुळे वर्षाच्या पहिल्याच दिवशी कोल्हापुरात सहा जणांचा अपघाती मृत्यू झालाय. त्यामुळे नवीन वर्षाचा पहिलाच दिवस घातवार ठरला आहे.